मुळातच हा चिंचोली डेंबरिवडी साठवण तलाव जो आहे या साठवण तलावाच्या बाबतीमध्ये एवढा मोठा इतिहास यायला की आपण याची कल्पना पण करू शकत नाही कारण हा साठवण तलाव होणं म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला पी एच डी मिळ मिळल्यासारखा हा विषय असेल असं माझं काम करतानाचं मत आहे कारण आतापर्यंत जवळपास आपण तालुक्यामध्ये सदोती साठवण तलाव मंजूर करून घेतले पाझर तलावाचं साठवण तलाव मध्ये किंवा नवीन साठवण तलाव त्यापैकी माननीय राम साहेब जलसंधारण मंत्री होते आणि फडणीस साहेब मुख्यमंत्री होते आणि ज्यावेळेस चिंचोलीतील सर्व ग्रामस्थांनी शेतकरी बांधवांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला होता त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे मी रात्री बारा बारा, बारा था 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 ते बारा दहाच्या दरम्यान गावामध्ये कट्ट्यावरती सगळी शेतकरी थांबलेले होते आणि त्या ठिकाणी फडणीस साहेबांकडनं शब्द घेतलेला होता की या साठवंतला मान्यता द्या कारण माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी या ठिकाणी फसवणूक केली होती आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी बारा वाजून दहा मिनिटांनी स समस्त गावकऱ्यांना शब्द दिला होता की मी साठवंतलावाला मान्यता देतो त्या पद्धतीनं संगमनेर मालेगाव सुरडी रोळगाव आणि चिंचोली डेंबरिवाडी अशा पाच साठवंतलावाला आपण मंजुरी घेतली त्यापैकी सुरडीचा पूर्ण झालेला आहे मालेगावचा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे रौळगावचा पण थोडा काही थोड्या अडचणीमुळे थांबलेला संगमने जवळपास पूर्ण झालेलं त्यामध्ये पाणी पण साठलेलं आहे परंतु दुर्दैवानं हा चिंचोली डेंबरेवाडी साठवण तलाव एवढी याला अडचणी या आहेत एक तर रेल्वे दुसरा मुद्दा वन खातं आणि तिसरा मुद्दा नॅशनल हायवे तर आता रेल्वेचा विषय मिटला वन खात्याचा पण आपण जी खात्याची जमीन साठवण तलावामध्ये काही बाधित होते त्याकरता आपण जलसंधारण खात्याची जमीन तरतूद आहे तशी ती जमीन आपण वन खात्याला देतोय आपण आळजापूरला वगैरे त्या भागामध्ये एक तीन चार गौडगाव वगैरे भागामध्ये भागा जमीन आहेत शिल्लक त्या जमिनी आपण त्यांना ट्रान्सफर करतो त्यामुळे तो विषय माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे कर दोन तीन वेळेस बैठका आणि माननीय मंत्री महोदय मुनगुट्टीवार साहेबाकडे याची बैठक मंत्रालयात घेऊन तो विषय निकाली काढला होता राहिला होता विषय हा नॅशनल हायवेचा कारण रोड सगळा पूर्ण बदलतोय कारण हा रस्ता जात असताना या रस्त्यावरती पण पान पाणी साचणार आहे त्यामुळं तलावाला अडचण होती परंतु सुधावन माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संभाजी पाटील निलंगेकर आम्ही सगळे आमदार सगळ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी जो दहा मीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये जा जात फोर लेन रस्त्याला मान्यता गडकरी साहेबांनी दिलेली आहे त्यामुळं डी पी आर बनवण्याचं काम चालू आहे युद्ध पातळीवरती त्याचे कन्सल्टंट वगैरे सगळे या ठिकाणी अधिकारी उपस्थित आहेत आणि जो रस्ता साठवण तलावामध्ये जात होता त्याला डायव्हर्शन करून असा वर्ण वन विभागाच्या जमिनीतून आणि खाजगी शेतकरी बांधवांच्या जमिनीतून हा रस्ता आपण जवळपास साधारण साडेतीनशे मीटरना आपण सरकवतोय माझ्या माहितीप्रमाणे एकशे वीस ते चा, एकशे चाळीस कोटीचा खर्च चा। याला येणार आहे कारण पूर्वी जर आपण हा रस्ता भूसंपादन करून रस्ता जर फक्त बदलायचा म्हणला असतं तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एकतीस ते पस्तीस कोटी रुपये भूसंपादनाला जात होते आणि तो प्रोजेक्ट काय फिजिबल होत नव्हता त्यामुळं साठवण त्या ठिकाणी त्यांनी जी मदत केली फडणवीस साहेबांनी काही त्यांना विनंती केली आमच्या सगळ्या आमदारांच्या विनंतीवरनं फोरल्यांच्या आणि माझी खास करून विनंती की साठवण तलाव हवा त्यामुळं हा रस्ता जो आपण वरच्या बाजूने घेतो उत्तर बाजूनं त्यामुळं ह्या साठवण तलावाचा मार्ग आता सुकर झालेला आहे मध्ये रस्त्याचं आपण डायव्हर्शन करतो पलीकडल्या बाजूनं साडेतीनशे मीटरवरनं काही ठिकाणी आणि काही ठिकाणी कमी असेल लांबी कुठं पन्नास मीटर असेल कुठं शंभर असेल कोणतं दोनशे कुठं साडेतीनशे अशी सगळी ला या ठिकाणी लांबी त्या रस्त्याची असं आपण सरकवतो आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी रस्त्याचं काम उत्तर बाजून होईल आणि साठवण तलावाची साईड जागेवरच राहणार आहे साठवण तलावाचं पण वर्क ऑर्डर दिलेली आहे त्याचे सगळी प्रक्रिया पूर्ण झालेल्या थोड्याफार एक दोन किरकोळ विषय आता राहिलेले आहेत ते विषय आपण दूर करून लवकरात लवकर डीपीआर झाला रस्ता मंजूर झाला की आपल्याला साठवण तलाव सुरू करायला कुठल्या अडचण येणार नाही आणि जे काय या पंचक्रोशीतील सगळ्या शेतकरी बांधवांची मागणी होती काही झालं तरी आम्हाला तलाव होणं अपेक्षित आहे हा साठवण तलाव लवकरात लवकर व्हावा ही माझी भगवत चरणी रामलिंगाच्या चरणी निळकंडेश्वराच्या पर्णी चरणी या ठिकाणी प्रार्थना करू हा जो होणार आहे साधारण या तलावामुळं किती क्षेत्र खाली येणार आहे एक पॉप्युलेशन आणि असं प्रत्यक्ष न प्रत्यक्ष जवळपास तीन हजार एकरच्या दरम्यान क्षेत्र खाली यायला काही हरकत नाही माझा एक ढोबळ अंदाज आहे आता टेक्निकली अंदाज जे असतात की त्यांचं हेक्टरवरती असतं एखादा आता साठवण तलाव गेला की हे शंभर हेक्टर म्हणतात दोनशे हेक्टर म्हणतात परंतु तशी परिस्थिती नसती त्याच्यापेक्षा जाताचं पण क्षेत्र ओलिता खाली येतं आणि खास करून या ठिकाणी अलीकडचा जो तरुण शेतकरी तो आता जुन्या पद्धतीनं पाणी देण्याची प्रथा थोडी कमी आलेली कारण पाण्याचं महत्व सगळ्याला कळले त्यामुळं बहुतांश आता जे काही भाजीपाला असेल किंवा फळ लागवड असेल हे मॅक्झिमम आता ड्रीपवरतीच सगळं करतोय त्यामुळं जर ड्रीपवरती केलं तर पाटानं पाणी देणं आणि ड्रीपवरती ह्याच्यामध्ये जमीन आसपानचा फरक पडतो त्यामुळं फार मोठं क्षेत्र या ठिकाणी याला काही अडचण असणार नाही साधारण ही प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात अंदाजे किती कालावधी लागेल आता हा डी पी आर बनून हा सगळा रस्त्याची जी सगळी प्रक्रिया सगळं मंत्रालयामध्ये जाईल नॅशनल हायवेच्या गडकरी साहेबांकडे आणि आम्ही ह्याच्यामध्ये विनाविलंब कुठंच अडचणी येणार नाही ना ना आणि एक दिवस पण वाया जाणार नाही एवढा ना आमचा टोकाचा प्रयत्न ह्यामध्ये असेल जास्तीत जास्त एक सहा महिने वर्षाच्या कालावधीमध्ये ही प्रक्रिया व्हायला काय कारण आता साठवण तलावाचं सा तर टेंडर झालेलं आहे प्रशासकीय मान्यता झाली निविदा आलेल्या आहेत वर्क ऑर्डर दिलेले आहेत कॉन्ट्रॅक्टर तयार आहेत कॉन्ट्रॅक्टर हे तयारच आहे पण काही आहे भरपूर काम करायचे त्यामुळं फक्त आता हा रस्त्याचा विषय त्याच्यामुळं ठिकाणला जो विषय काहीच नाही त्याची वर्क ऑर्डर पण दिलेली आहे सगळा विषय पूर्ण झालेला आहे परंतु पाणी या ठिकाणी साच साचणार आहे रस्त्यात पाणी वाहतूक बंद होईल आणि ही नॅशनल हायवे आहे त्यामुळं रस्त्याचा विषय मिटला आणि मिटतो आहे त्या जवळपास सगळं पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे हे म्हटलं की इकडे कामाला सुरुवात करायला काय अडचण असणार आधीच्या आमदारांना कडे आम्ही शंभर वेळेस गेलो आणि त्यांनी फक्त झालय मंजूर नारळ आणि ज्या वेळेस आम्ही राज गेलो त्या वेळेस या साठवण तलावाच इतकं जबरदस्तपणे भाऊनी काम हाताळलं आणि आज आम्हाला तर स्वप्नाच वाटत होतं भाऊ ही रस्ते साठवण तलाव होईल असं वाटतच नव्हतं कारण फॉरेस्ट रेल्वे आणि रस्ता ते तीन चार विषय होते ह्याच्यात त्याच्यामुळं ही साठवंतला होईल असं आम्हाला वाटत होतं पण आता आमच्या अशा इतक्या पल्लवी झाल्या आहेत बहुमुळं की शंभर टक्के साठवंतला आता होणार असं एक चित्र या गावामध्ये सगळ्यासमोर यायला लागले आणि जवळपास एक बहुमल्याप्रमाणे एक तीन चार हजार एकर जमीन शंभर टक्के एकर होईल त्याखाली येणार आहे आणि अतिशय जी साईड चांगली आहे सुंदर पर्यटन स्थळ चांगलं इथं होणार आहे त्या तो होणार आहे फक्त आता एवढं आहोत की ज्यावेळेस ही रोडचं काम चालू होणार आहे तुमचं त्यावेळेस ही जर बाजू आधी घेतली ना ना <laughs> एक दिवस सुद्धा उशीर लागणार नाही <laughs> लवकर आमचं एक दिवस अतिशय या याच्या अगोदर मवर बहिष्कार घातला होता त्यावेळेस बहुनी ते फडवणी साहेबाला बोलून घेऊन ती शब्द दिला होता आणि त्याप्रमाणे आज कामाची पूर्तता होते ह्याबद्दल आमचं सर्व शेतकरी मंडळ भाऊच्याबद्दल बद्दल इतकं खुश आहे की सांगायची काहीही नाही अनेक दिवसांचं घुंगड भिजत पडलेलं गो आपण ते सगळं दूर केलेलं हे तर सांगतो ना हा साठवंताला होणं म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीची पीएचडीची डिग्री मिळाली <laughs>